नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
6 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी कापडणे गावात जुना राजवाडा इथून जुना दरवाजा चौक, झेंडा चौक, सुतार चौक असे करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ कॅन्डल मार्च काढत समाज बांधवांनी केले अभिवादन. दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्व समाज बांधवांनी सकाळी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सोबत सायंकाळी जुना राजवाडा येथून सर्व लहान मुलं, मुली, महिला व पुरुष यांनी हातात कॅन्डल घेऊन कॅन्डल मार्च काढला. रॅली सुरुवात झाल्यापासून तर बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत बुद्धवंदनाचा जयघोष करण्यात आला. सदर रॅली पुतळ्याजवळ पोहोचल्यानंतर सोनगीर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय सचिन कापडणीस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सोबत तंटामुक्ती अध्यक्ष नवल अण्णा पाटील, माजी सरपंच भटू पाटील, सामाजिक कार्यकर्ते झिबो ठेकेदार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पुष्पहार अर्पण झाल्यानंतर सर्वांनी सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण केले व सर्व श्रद्धांजली अर्पण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यात प्रफुल्ल भामरे, सिद्धार्थ बागुल, रवींद्र भामरे, विनोद भामरे, रमेश भामरे, संतोष भामरे, प्रणव बच्चाव, मधुकर भामरे, भूषण ब्रह्मणे, विनोद मोरे, हेमकांत भामरे, सचिन मोरे, मनोज भामरे इत्यादी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. सदर कार्यक्रम प्रसंगी संपूर्ण समाज बांधव उपस्थित होते.
असं का पण नाटके करा ना.
त्रिवार अभिवादन करण्यासाठी जमलेले सर्व मान्यवर, पोलीस सोनगीर पोलीस PI तसेच नवनाथ पाटील आणि यांना मी विनंती करतो की सर्वांनी हात जोडून सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करायची. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
सर्वांना सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सालाबादाप्रमाणे कापडण्याच्या सर्व समाज बांधवांच्या मार्फत कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आलेले होते. जुना राजवाडा, जुना दरवाजा चौक, झेंडा चौक, सुतार चौक करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सर्व समाज बांधव, लहान मोठे, महिला कॅन्डल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या सोनगीर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय सचिनजी कापडणीस सर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सदर कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि सर्व समाज बांधवांनी सामुदायिक त्रिसरण पंचशील ग्रहण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामुदायिक श्रद्धांजली वाहिली. या विद्येच्या महासागराला पूर्ण भारतभर नाही तर इतर देशात देखील अभिवादन केले जाते. त्याचप्रमाणे या कापडणे क्रांतिकारी गावात देखील आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीने अभिवादन केलेले आहे. धन्यवाद.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाणानिमित्त आपले सोनगीरचे PI Kapadnis साहेब व बौद्ध बांधव यांच्या उपस्थितीत आपण कॅन्डल मार्च सालाबादाप्रमाणे आणि गावातील परदेशी नागरिक यांच्या विशेष उपस्थितीत आपण महापरिनिर्वाण आपण साजरा करीत आहोत. तरी आपण या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित दाखवली. मी यांचं सदस्य आभारी आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.